मुख्यमंत्री देवा भाऊंना भाजपच्या नेत्या रंजीता चाकोते यांनी बांधली राखी. महाराष्ट्रातील बहिणी प्रेमाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देवभाऊ म्हणून राखी पाठवले आहेत. दिनांक 17 ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांचे आरतीनं औक्षण करून प्रत्यक्ष देवाभाऊंच्या हाताला राखी बांधण्याची संधी सोलापुरातील भाजपच्या नेत्या रंजीता चाकोते यांना मिळाली. यावेळी देवभाऊचे सोलापुरातील बहिणीवरील माया, प्रेम, आपुलकीचे दर्शन सर्वांना मिळाले. सदर प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रंजीता चाकोते यांनी करत असलेल्या कार्याचे कौतुक करून बहिणीला शुभेच्छा दिले. बहीण भावाचे सोलापूर दौऱ्यात मला प्रत्यक्ष देवभाऊच्या हाताला राखी बांधण्याची संधी मिळाली. हा क्षण माझ्यासाठी आयुष्यातील अभिमानास्पद आणि भावनिक ठरला, अशी प्रतिक्रिया रंजीता चाकोते यांनी व्यक्त केली.
आणि आमच्या लाडक्या बहिणींनी आज या ठिकाणी मला राख्या बांधल्या. खरं म्हणजे या बहिणींचं कर्ज आम्ही कधीच उतरवू शकणार नाही. या बहिणींचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे कितीही मोठी संकट आलं तरी त्या संकटामध्ये हा जो राखीचा धागा आहे, हा धागा आमच्या पाठीशी उभा असतो आणि त्याच्या आशीर्वादामुळे त्या संकटातनं आम्ही बाहेर पडत असतो. आणि म्हणून सोलापूरकरांना मी पुन्हा एकदा या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो, सर्व सन्माननीय आमदारांना, लोकप्रतिनिधींना आश्वस्त करू इच्छितो, आम्ही सगळे, मी असेल, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा महाराष्ट्राचं सरकार हे सोलापूरच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. तुम्ही.